नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. एक अत्यंत मोठी बातमी, एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांचा पुणे जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा. संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षासाठी ही अत्यंत धक्कादायक बातमी मानली जाते. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय चंदूकाका जगताप यांनी शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी आपल्या पदाचा तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणास्तव हा निर्णय घेतल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. जगताप यांनी आपला राजीनामा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या कार्यालयाकडे ईमेलद्वारे पाठवला असून पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष संग्राम मोहोळ यांच्याकडेही राजीनामा पत्र सुपूर्द केले आहे. या राजीनाम्याची प्रत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनाही माहितीस्तव पाठवण्यात आली आहे. संजय जगताप यांच्या या निर्णयामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. संजय जगताप यांचा हा राजीनामा यामुळे पुणे जिल्हा व पुरंदर तालुक्याचं राजकीय गणित बदलणार का, अशी मोठी चर्चा सध्या पुरंदर व पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण पुणे जिल्ह्यात रंगलेली आहे. धन्यवाद.